मी ॲडव्होकेट क्षितिज खरात, मी पुणे येथे वकिली करत आहे. आज राष्ट्रीय ग्राहक दिन आहे. 24 डिसेंबर 1986पासून आजच्या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. ग्राहकाला जागरूक राहणं फार गरजेचं आहे आणि आपल्या हक्क आणि कर्तव्यासाठी लढत राहणं फार गरजेचं आहे. एवढं बोलतो आणि मी आपल्या सर्वांना ग्राहक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मी अविनाश भाऊराव लोखंडे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, शिवाजीनगर डिव्हिजन. आज जे कृषी वाहिनी संबंधित या प्रधानमंत्री कृषी सौर ऊर्जा याबाबत आम्ही सगळी माहिती ग्राहकांना दिली. त्यामध्ये रूफटॉपबद्दल आम्ही सगळ्यांना सांगितलं. रूफटॉपची जी योजना आहे त्यामध्ये 3 किलोवॅटला 78,000ची सबसिडी आहे आणि ती ग्राहकांनी घेतलं तर त्यांना आयुष्यभर मोफत वीज मिळणार आहे. कृषी पंपाबद्दलही सांगितलेलं आहे, त्याची पूर्ण माहिती लोकांना दिली. वीज बिल कसं कमी होईल याबद्दलही लोकांना कुठले उपकरण वापरावे याबद्दलही माहिती दिली. विजेची बचत ही तुम्ही आपले जे इन्स्ट्रुमेंट आहे ते ISI मार्कचे घ्यायला पाहिजे, LED वापरायला पाहिजे आणि जे फॅन्स आहे ते पण चांगल्या कंपनीचे घेतल्यास त्याचं जे कन्झम्पशन आहे ते कमी होतं. त्याचप्रकारे तुम्ही सोलर रूफटॉप लावलं तर एक छोटी फॅमिली ही छान तिचं जे बिलाबद्दल जी चिंता असते ती वार्षिक बिल त्यांचं फार कमी होऊन जाईल, एकदम झिरोच होऊन जाईल. अगर 3 किलोवॅटचं लोड लावलं त्यांनी, त्यात 78,000 रुपये सबसिडी आहे आणि बाकीचे पैसे तुम्हाला भरावं लागणार आहे. पण त्यानंतर तुम्हाला कुठेच कधीच आयुष्यभर वीजासाठी बिल येणार नाही. वीज ग्राहकांना संदेश असा आहे की वीज ही जपून वापरायला पाहिजे. त्या बिल हे कधीच जास्ती येत नसतं, पण आपण ज्या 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 खोलीमध्ये आपण वापर आहे तिथली लाईट चालू राहू द्या, तिथला फॅन चालू राहू द्या, बाकीच्या उपकरणं बंद ठेवा बाकीच्या रूममधले, यांनी तुमची वीज बचत होईल. आणि कुठलेही प्रॉब्लेम असल्यास महावितरणचं ॲप आहे, त्या ॲपमध्ये तुम्ही आपलं नाव नोंदवून घ्या, फोन नंबर नोंदवा आणि त्यात सगळं काही आहे डिटेल, तुमचं फेल्युअर काय आहे, बिलाचं चुकीचं बिल आलं आहे त्याची कंप्लेंट त्याच्यावर करा, तुम्हाला त्याचा रिस्पॉन्स मिळतो. ग्राहक दिनाच्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालयातनं हा जो उपक्रम राबवला गेला त्याबद्दल आणि त्यात आम्हाला स्टॉल लावण्याची मुभा दिली त्याबद्दल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांचे फार फार आभारी आहे.